जॉब कार्ड धारकांनी ई-केवायसी करून घ्यावी. गटविकास अधिकारी. घनसावंगी तालुक्यातील विविध ग्रामपंचायतीमध्ये मनरेगा रोजगार हमी योजना अंतर्गत सुरू असलेल्या कामावर काम करणाऱ्या सर्व जॉब कार्ड धारक मजुरासाठी महत्त्वाची सूचना देण्यात आली आहे. माननीय मुख्य अधिकारी, जिल्हा परिषद जालना यांच्या सूचनेवरून आणि गटविकास अधिकारी, पंचायत समिती घनसावंगी यांच्या आदेशानुसार तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतींना जॉब कार्ड धारक मजुराची ई-केवायसी करण्याचा स्पष्ट सूचना देण्यात आल्या आहे. गावामध्ये सुरू असलेल्या विविध शासकीय योजनेअंतर्गत व्यक्तिगत, सार्वजनिक घरकुल, शेततळे, बांधावर वृक्ष लागवड, ग्रामपंचायत विकास कामे इत्यादी सर्व ठिकाणी कार्यरत मजुराची ओळख व उपस्थित पडताळणीसाठी ई-केवायसी आवश्यक आहे. ई-केवायसी न झाल्यास संबंधित मजुराचे जॉब कार्ड रोजगार हमीच्या कामावर अमान्य ठरेल, तसेच हजेरी पत्रकात नाव नोंदवले जाणार नाही, असे स्पष्ट निर्देश देण्यात आले आहे. आज रोजी जे मजूर कामावर आहे त्यांच्या कामावरील संबंधित भेट ग्रामसेवक, रोजगार सेवक आणि पंचायत अधिकारी यांनी सर्व मजुरांची ई-केवायसी करून घेण्याची जबाबदारी घ्यावी, अशा सूचना गट विकास अधिकाऱ्यांनी दिल्या आहे. निर्देशांचे पालन न करणाऱ्या मजुरांना पुढील काळात रोजगार हमी योजनेअंतर्गत कामावर येता येणार नाही, अशी स्पष्ट सूचना देण्यात आली आहे. त्यामुळे सर्व जॉब कार्ड धारक मजुरांनी तातडीने आपल्या ग्रामपंचायतीत संपर्क साधावा.